आमदार सुनील अण्णा शेळके यांनी नऊ तारखेला नागपूर येथे जी पत्रकार परिषद पत्रकारांच्या माध्यमातून जी माहिती माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब आणि महाराष्ट्रातील सगळ्या जनतेला जी माहिती दिली, ही माहिती अतिशय खोट्या प्रमाणात उद्देश त्यांचा चुकीच्या उद्देशाने ती माहिती सगळी त्यांनी दिलेली आहे. तर ही चुकीची माहिती ही दिल्यामुळे आमदार सुनील अण्णा शेळके हे जागा मालक, कंपनी व तिथूनच्या सगळ्या कामगारांची जाहीर लेखी मा लेखी मा माफी मागून आमदारकीचा राजीनामा देणार का, हे माझं आमदार सुनील अण्णा शेळके यांना विचारणं आहे.
त्या नागपूरमध्ये ज्यांनी जी प्रेस घेतली त्यामध्ये त्यांच्याकडून असं सांगितलं की वनीकरणाच्या जागेत काहीतरी या कंपनीचं अनधिकृत बांधकाम आलं, ते पी एम आर डी कडून पाडण्यात येत होतं.
नाही, वनीकरणाच्या जागेत बांधकाम नाही, तुम्हाला एन ए आणि त्या सगळ्याची आता मी मॅप्स आणि सँक्शन प्लॅनच दाखवलेले आहेत. येस, त्याच्यामध्ये काही बदल झालेले आहेत, त्याची मी टेक्निकल कारणं सुद्धा सांगितली की हे बदल जनरली इंडस्ट्रीमध्ये होत असतात आणि त्याची कारणे दिली आणि त्याला काय प्रोसेस असते ही खूप रेग्युलर आणि नॉर्मल प्रोसेस आहे, तर ती तुम्हाला मी सगळ्यांना सांगितली की काय ते.
यामागे काय आर्थिक फायदा आहे का, असं काय वाटतंय का?
नाही, मला काय माहिती नाही, ते त्यांना विचारायला.
आमदार
मी सांगितलं त्यांच्याकडे पैसे भरपूर आहेत, मला जेवढी माहिती ते
आमदार नक्की का का कशासाठी
आमदारांवरती आपण अनेक आरोप केलेत, आरोप केलेत आपण, नक्की काय कारण?
नाही, मी अनेक नाही केले, मी दोन तीन आरोप केले की इंडस्ट्री कशा पद्धतीने ते बघतायत इंडस्ट्रीकडं, त्यांनी इंडस्ट्रीकडे बघायचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. मावळामध्ये जी जी लोकं डेव्हलपमेंट आणत आहेत त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. स्वतःची राजकीय पोळी वेगळी वेगळी कारणं देऊन त्यांनी भाजली नाही पाहिजेत.
कशासाठी हे आमदार नक्की करतायत, नक्की त्यांचं इंटेन्शन काय आहे त्यांचं?
ते त्यांना विचारायला लागेल, त्यांना इंटेन्शन त्यांना विचारायला लागेल,
तुमच्या माहितीनुसार काय थोडं तरी इंटेन्शन त्यांचं असेल की बाबा जो त्रास का देता येईल, काय निवडणुकाचं काय राजकीय राजकीय वय
नाही सांगता येत. त्यांचं इंटेन्शन मी नाही बघत बसत कधी. मी आजपर्यंत त्यांचं इंटेन्शन काय कधीच बघितलं नाही.
राजकीय काय?
तुमचं व्यावसायिक वय काय नक्की त्यात?
नाही, मला नाही सांगता येत त्यांच्या डोक्यात काय राग त्यांना माहिती आहे.
सर, तुम्ही म्हणाल की आरो
हसमुख असतात ते नेहमी, त्यामुळे राग काय मला माहित नाही त्यांचं जे काय
सध्या आपण बघता महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यातच तुम्ही म्हणताय की अनेक तरुणांना जे आहे ते बेरोजगार करण्याचं काम आमदार करतायत, काय मग यावर?
मगाशी.
त्यांच्या ह्या वर्तणुकीने होत आहे असं माझं म्हणणं आहे.
मुख्यमंत्र्यांनी गेल्या महिन्यामध्ये मीडियाला स्टेटमेंट दिली होती की महाराष्ट्रातले चार आमदार हे उद्योग उद्योगांना अडथळा येईल, उद्योगांना त्रास होईल अशा गोष्टी देतात, ते त्यांच्या कानावर गेलेल्या होत्या. त्यानुसार त्यांनी माध्यमांना सांगताना त्या चारही आमदारांची नावं सांगितली, त्यात मावळच्या पण आमदारांचं नाव होतं आणि विशेष करून मावळ, कर्जत, उरण ह्या इंडस्ट्रियल बेल्टमधलं होतं. मावळचा जर इतिहास पाहिला तर अनेक कंपन्या गेल्या चाळीस वर्षामध्ये अनेक प्रकल्प मावळातले गेलेले आहेत. तिथं राजकारणाचा पण काही राजकारण्यांच्या शिरकावामुळं त्याला पायबंद घातला नाही.
बरोबर
आता तुम्ही हे जर प्रकरण राजकीय राजकीय वळणावर जात आहे तर मग याला तुम्ही आता टॅकल कसं करणार?
मला एकच मुख्यमंत्री साहेबांना आम्ही आता सेशन झाल्यावर आम्ही त्यांची वेळ घेतोय, विनंती करतोय त्यांना भेटण्याची, त्यांची वेळ घेऊन आम्ही भेटणार आहे. जे सविस्तर आहे माहिती आहे हे सगळं सांगणार, कारण की त्यांच्या बाईटमध्ये त्या पत्राच्या माध्यमातून त्यांनी जी माहिती दिली त्यात ऐकलं की ते मुख्यमंत्री साहेबांना भेटले, त्यांनी माहिती सांगितली. तर आम्ही साहेबांची वेळ घेऊन आमचं म्हणणं मांडणार आहोत त्यांच्याकडे. आणि राहिला उद्योगधंदे ज्या पद्धतीने डिस्टर्ब होत आहेत हे कुठंतरी बदललं पाहिजे. आणि माझी प्रशासनाला विनंती आहे की उद्योगधंद्यांच्या डोक्यावरती प्रशासनाचा हात असला पाहिजे, राजकीय नेत्यांचा नाही.
जर असे हस्तक्षेप झाले,
राजकीय नेत्यांचा जर हात प्रशा उद्योगधंद्यांच्या डोक्यावरती गेला तर सगळं सोशल इकॉनिज इकॉनॉमिक जे आहे हे सगळं डिस्टर्ब होणार. त्याने तो
जी परदेशातल्या गुंतवणुकी येतात भारतात त्यावेळी फक्त काही पाणी, हवा, कामगार, जमीन एवढं पाहिलं जातं, परंतु तिथली राजकीय परिस्थिती, राजकीय शा अशांतता, शांतता या सगळ्या गोष्टींचा विचार आंतरराष्ट्रीय स्तरावर केला जातो.
खूप खूप बघितलं, त्याच्यामुळेच आम्ही त्यांना अंदाजे, मला एक्झॅक्ट आता आकडा आठवत नाही, मी तुम्ही मागितलं मी बीजीच्या फोटोसहित तुम्हाला देईल. त्रेपन्न कोटीच्या आम्ही बँक गॅरंटी त्यांना इथं दिलेल्या होत्या की या कंपन्या तुम्ही या साईडला या, इथं टाका, इथं रोजगार हे करा.
पण अशा परिस्थितीत
त्या भागामध्ये आज हजार पोती धान्यसुद्धा उगवत नव्हतं. तिथूनचे स्थानिक भूमिपुत्र नेते, सरपंच मॅडम आहेत, ते सगळे उपस्थित आहेत. हजार पोती धान्यसुद्धा त्या भागामध्ये उगवत नसेल. तिथं रोजगार आणले ही आमची चूक झाली का या याच्यावरती आम्ही आलेलो आहे.
परंतु आता तळेगाव एम I D C G शांत अशांतता, राजकीय त्याला हे जे आता स्वरूप येत चाललेलं आहे, ह्याचा आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदार किंवा त्या क्षेत्रावर काय गंभीर परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
परिणाम.
त्याचा परिणाम नक्कीच होत चाललेला आहे. आणि ह्या ह्याचा नाही, ह्याच्या आधीपासून पण खूप त्रास झालाय. तुम्ही काही जो मागची जी आंदोलनं आहे ते बघितली, आपण स्थानिक आहात काका, तुम्हाला माहिती आहे की ग्राउंड लेवलला काय अडचणी झाल्या आणि अडचणी ह्या किती समोर आल्या हे तुम्हाला माहिती आहे. शंभर अडचणी झाल्या असतील तर त्यातली एखादी अडचण समोर आलेली आहे फक्त, बाकीच्या नव्याण्णव अडचणी समोर आल्या नाही, कारण की लोकांनाही तिथं जगायचं आहे. आज एखादा माणूस कंपनीचं एखादं गारण मांडायला पुढं आला, कंपनीचं गारण नीट होतं, नंतर तो माणूस टार्गेट केला जातो. त्याच्यामुळं किती अडचणी समोर येतात हाही मोठा प्रश्न आहे या सगळ्या याच्यामध्ये.
गोखनिजाच्या बाबतीत तुम्ही सांगितलं की अनधिकृत गोखनिज उपलब्ध करण्यात आलं.
थोडं मोठे बोलताय.
गोखनिज च्या बाबतीत आपण जर बघितलं तर तुम्ही म्हणे अनधिकृत गोखनिज चोरले गेलं तर साधारणतः किती?
आम्ही चोरलं गेलं म्हणलं नाही, अनधिक अनधिकृत गौण खनिज जे तिथं उत्खनन झालंय त्याचा नियमितीकरणासाठी जे काही आवश्यक असेल ते करून घ्यावं. तिथं जी कोणती कंपनी येत असेल त्या कंपनीला आड आड लावू नये, त्या कंपनी येण्यापासून थांबू नये. त्याचा इम्पॅक्ट जर प्रशासनाने त्या जागेवरती काही कार्यवाही केली तर येणाऱ्या त्या कंपनीवरती त्याचा इम्पॅक्ट होईल. कंपनीच्या आड आम्ही बिलकुल म्हणत नाही की झालेल्या चुकीच्या गोष्टी तुम्ही नियमीकृत करा किंवा त्या ॲक्सेप्ट करा. त्याला रीतसर परवानग्या कशा देता येतील, काय करता येतील, ह्या तुम्ही त्यांना आमदारांचे जे नातेवाईक आहेत, दाभाडे परिवारांची ती जागा होती, त्यांना त्यांनी सांगावं.